शिर्डी लोकसभेसाठीच्या मतदानाची प्रक्रिया आज सकाळपासून सुरू झाली आहे. मतदानाची मोठी उत्सुकता मतदारांमध्ये पाहायला मिळत आहे. अनेक मतदान केंद्रांवर मतदानासाठी रांगा लागल्या आहेत. शिर्डी मतदारसंघात आज तीन वाजेपर्यंत चौवेचाळीस पॉईंट सत्याऐंशी टक्के इतके मतदान झाले असून अकोले विधानसभा मतदारसंघात चौवेचाळीस पॉईंट सात टक्के, संगमनेर विभागात बेचाळीस पॉईंट एकोणतीस टक्के, राहता शिर्डी विभागात चौवेचाळीस पॉईंट पस्तीस टक्के, कोपरगाव विभागात शेहेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के, श्रीरामपूर विभागात शेहेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आणि नेवासा विभागात चौवेचाळीस पॉईंट पस्तीस टक्के इतके मतदान झाले आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी सकाळी मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले, तर महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी देखील आज सकाळी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी सुद्धा मतदान करून मतदानाचा हक्क बजावला आहे. माजी मंत्री मधुकर पिचड, माजी आमदार वैभव पिचड यांनी आपल्या परिवारासोबत मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सपत्नीक मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. शेतकरी नेते कॉम्रेड डॉक्टर अजित नवले यांनीही मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले आहे. तर शिर्डी मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांचा उत्साह पाहायला मिळतोय. अकोले तालुक्यातील विठे येथील मतदान केंद्रावर एका चौऱ्याऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेने देखील मतदानाचा हक्क बजावला आहे. आज सहा वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू असून ज्या मतदारांनी अजून मतदान केले नसेल त्यांनी आपल्या आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाहीला बळकट करा. आणि आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी, अकोले तालुक्यातील सातेवाडी गटात वादळी वाऱ्यासह गारांच्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी विद्युत प्रवाह देखील खंडित झाला आहे. वादळी वारा आणि पावसामुळे मतदानाचा टक्का घसरण्याची शक्यता आहे. आपण बघतोय आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी, अकोले तालुक्यातील सातेवाडी गटात मुसळधार पावसाला त्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी गारपीट देखील झाल्याचं आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळतंय. आपण बघतोय आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी, शिर्डी लोकसभा मतदारसंघाची आज मतदान प्रक्रिया सुरू असून अनेक भागांमध्ये अकोले तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह मोठी गारपीट झाल्याचं आपल्याला आता पाहायला मिळतंय.